I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाने धन्य झालेल्या एकशे पाच वर्षाच्या यमुनाई लगाड बार्शी यांच्याशी खास बातचीत. Maharashtra Police News चोवीसचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी राम बिडकर. Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटी संदर्भात. बार्शी सोलापूर जिल्ह्यातील मोठा तालुका, मराठवाड्याचे प्रवेशद्वार, मोठी बाजारपेठ, सोलापूर लातूर परळी असा रेल्वेचा मोठा मार्ग येथून गेलेला आहे. विविध जाती धर्माचे संप्रदायाचे लोक इथं गुण्यागोविंदाने राहतात. अशा बार्शी शहराला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाला आणि बार्शी जगाच्या नकाशावर आली. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी दहा मे एकोणीसशे चोवीसला मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी सखाराम बोकेफोडे बापू हे त्यांचे खास कार्यकर्ते यांच्याकडे येऊन बार्शी येथे भरलेल्या मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषदेत दहा मे एकोणीसशे चोवीसला बॅरिस्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. विशेष या भाषणासाठी नुकतेच उच्च शिक्षण घेऊन लंडन येथून ऐन उमेदीच्या काळात ज्यावेळी त्यांचे वय केवळ तेहतीस वर्षाचे होते. या भाषणात त्यांनी नामांतर, देशांतर आणि धर्मांतर या विषयावर मुक्तिदाता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. येवला धर्मांतराची घोषणेची बीजे येथूनच रोवली गेली असे म्हणायला काहीही हरकत नाही. भाषण संपल्यानंतर त्या काळी महारवाडा आजचं भीमनगर असे संबोधले जात असे. याच ठिकाणी समाज बांधवातर्फे त्यांना चहापान व जाहीर सत्काराचं आयोजन याच ठिकाणी करण्यात आले होते. तो हाच परिसर होय. या सुवर्ण क्षणाच्या साक्षीदार यमुनाताई लगाड यांचे वय आजच्या घडीला एकशे पाचच्या दरम्यान आहे. ज्या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पाऊल लागले त्या प्रित्यार्थ उस्मानाबाद आजचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या निधीतून हा अशोक स्तंभ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीला शंभर वर्षे पूर्ण होत आले आहेत. त्यामुळे महामानवाच्या भेट स्मृती नव्या पिढीच्या समोर चिरंतन ध्यानात राहाव्यात म्हणून बार्शी येथे भीमनगरात हा स्तंभ या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यमुना आई लगाड यांनी प्रत्यक्ष पाहिलेला आहे. आता एकशे तीन वर्षाच्या पुढे गेल्यामुळं त्यांची स्मृती व्यवस्थित काम करत नाही. सध्या चालताना अशा काठीचा आधार या आईंना घ्यावा लागतो. स्मृती म्हणजे आठवण, मेंदू जास्त काम करत नाही, त्यामुळं बोलण्याची, परंतु मूडला आल्या तर त्यांच्या कानाचाही प्रॉब्लेम आहे. बाबासाहेबांना पाहिलं त्यावेळेस बाबासाहेब काय बोलले तुम्हाला?
हा,
बाबासाहेब काय बोलले तुम्हाला?
काय बोलले साऱ्या माणसात काय बोलते तुम्हाला? हा हा,
दर्शन घेतलं का बाबासाहेबाचं? हां. पायाला कुंकू लावलं होतं का तुम्ही?
कुंकू. हा, सगळ्याच्या अगोदर दर्शन माझं झालं इथं
कसे होते बाबा? हां, कसे होते बाबासाहेब दिसायला?
खुसखुशीत.
गुटगुटीत होते बाबासाहेब.
हा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद.
गर्दन अशी होत नव्हती बाबांची.
हां, ऐन उमेदीच्या काळात एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान बॅरिस्टर झाल्यानंतर उमेदीच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रात भीमनगर आजचं या ठिकाणी बाबासाहेब आले होते. हे मुलाखत घेण्याच्या पाठीमागं प्रपंच लोकांना बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी ज्यांनी पाहिलं धन्य धन्य आणि महापुण्यवान लोक आहेत ते. त्यामध्ये यमुनाताई लगाड हे व्यक्तिमत्व भीमनगरची क्षणचित्र बार्शी जिल्हा सोलापूर येथून आपण पाहत आहोत. बाबासाहेब प्रत्यक्ष आईनी पाहिलेले आहेत. ही जी क्षणचित्र आपण आज या ठिकाणी आपण पाहतो आहे, एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जिल्हा सोलापूर बार्शी शहरात आले होते. त्या काळची जी स्थिती आपण पाहिली, हा आड दिसतो आहे, परंतु आम्ही कुणाला पाणी मागायला जाणार नाहीत. आम्ही स्वतः आड खोदला. हा आड एकोणीसशे चौरे म्हणजे या आडाला जवळजवळ दोनशे वर्षे पूर्ण झालेली आहेत. हा आड सध्या जीर्ण अवस्थेत आहे. हे दाखवण्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिसरात येऊन गेलेले आहेत. तो वेळ एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान आहे, परंतु या ठिकाणी हे आड जो दिसतोय तो या आडाला किमान दोनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. भीमनगर बार्शी जिल्हा सोलापूरची क्षणचित्र आपण पाहतोय. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. दोनशे वर्ष या आडाला पूर्ण झाली आहेत, कारण चौकडे अस्पृश्यांना पाण्याची अडचण भासत होती. मात्र या ठिकाणी स्वाभिमानी महार लोकांनी स्वतः या ठिकाणी हा आड खोदलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच परिसरात एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान आलेली होती.
हा जो परिसर आहे या ठिकाणी <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांचा या ठिकाणी चहापाणी आणि सत्कार झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान ज्यावेळेस बॅरिस्टर झाले होते, उमेदीच्या काळात इथं आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ज्या जे चित्र आपल्याला समोर दिसतं आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे उपटून टाका, उघडून टाका, फेकून द्या असंही बाबासाहेबांनी सुनावलं होतं. परंतु आज काही इथं परिवर्तन झालेलं दिसत नाही. मात्र मुक्तिदात्याची पावलं इथं पडलेली, हाच उद्देश समोर ठेवून सदरचा व्हिडिओ या ठिकाणी करण्यात येतो आहे. बार्शीची आखोदिका हा क्षणचित्र आपण पाहतोय. हा पार होता या ठिकाणी आणि या ठिकाणी हे समाज मंदिर तयार झालेलं आहे. हे बार्शीची क्षणचित्र आपण सोलापूर जिल्ह्यातून पाहतोय. आपल्यासोबत आहे मी राम बीडकर. तर हे जे समाज मंदिर आहे तर या परिसरात पहिला पार होता. या ठिकाणी माणसं बैठकीला बसायची, बैठक या ठिकाणी व्हायची. याच परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबलेले होते. थोडंसं आजच्या बा आतमध्ये जाऊन थोडंसं आपण क्षणचित्र पाहायला हरकत नाही. एकोणीसशे चोवीसच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिसरात आले होते. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चहा पाणी वगैरे घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर था थांबलेले होते. हा परिसर आहे आजचा आजच्या बार्शी शहरातल्या महारवाडा ज्याला पुरी म्हणतात, ह्या महिला भांडी घासताना दिसत आहेत. हे हा जो परिसर आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी ही जुनी दगडं दिसत आहेत. या दगडावरून आपण संक कल्पना बांधू शकतो की आपण या जुन्या आठवणी जागृत होत आहेत. हा जो वाडा आहे या वाड्याची क्षणचित्र आपण पाहू शकतो की हे जुनं बांधकाम कशा पद्धतीचं होतं. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते, आता पूर्णपणे आधुनिकीकरण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग इथं यमुनाताई यांना आलेला आहे, ज्यांचं वय जवळजवळ शंभर वर्षाच्या पुढे गेलेलं आहे. त्यांनी प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि हा जो महारवाडा दिसतो आहे त्यापूर्वी आता जरी भीमनगर म्हणत असले तरी त्यावेळी महारवाडा असंच या ठिकाणी नाव होतं. तर हे सारं आपण पाहतोय या ठिकाणी भीमनगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. याच ठिकाणी त्या आई राहतात, यमुनाताई. यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष पाहिले, त्यांच्याशी आता आपण गप्पा टप्पा चर्चा करणार आहोत. Maharashtra Police News चोवीससाठी मी राम बीडकर, मुख्य संपादिका स्मिता बाबरे, बार्शी, जिल्हा सोलापूर.